आस्ते कदम, आस्ते कदम. मित्रांनो, चित्रपटगृहामध्ये अशी घोषणा देणारे शिवप्रेमी कुठं गायब आहेत, कोणत्या बिळामध्ये लपून बसलेले आहेत? छावा चित्रपटावरून मोठमोठ्या घोषणा देणारे हे नकली शिवप्रेमी आणि मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये हजारोंच्या संख्येमध्ये असणारे शिवव्याख्याते, शिवकीर्तनकार, जे मोठमोठाले पाकिट घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांवर व्याख्यान देतात, छत्रपती शिवाजी महाराजांवर कीर्तन करतात, पोट भरण्याचे धंदे करतात, हे आज कोणत्या बिळामध्ये लपून बसलेले आहेत? मित्रांनो, ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झालेला आहे, मित्रांनो, तो अपमान शब्दामध्ये सुद्धा व्यक्त करता येणार नाही, इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये तो अपमान झालेला आहे. परंतु त्याच्यावर कसलीही कार्यवाही होत नाही, कारण अपमान करणारा हा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा राईट हँड आहे, उजवा हात आहे आणि या अपमानाचा खरा सूत्रधार देवेंद्र फडणवीस आहे. आणि मी हे जबाबदारीने बोलत आहे, पुराव्यासह बोलत आहे. या सर्वांचा आका असणारा बाब्या पुरंदरे, या बाब्या पुरंदरेला पुरस्कार देण्याचं काम देवेंद्र फडणवीसने याच्या अगोदर केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची बदनामी करणारा सावरकर, त्या सावरकरला संरक्षण देण्याचं काम, त्या सावरकराच्या सन्मानासाठी रस्त्यावर उतरणारा देवेंद्र फडणवीस राज्याचा मुख्यमंत्री आहे आणि हा सर्वांचा पाठीराखा आहे. आणि कोण तो प्रशांत कोरटकर, त्याने सुद्धा अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, हे राज्य ब्राह्मणांचं आहे. आणि मग या ब्राह्मणांच्या राज्यामध्ये, या ब्राह्मणी व्यवस्थेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होत राहणार आणि आमचे षंढ मराठे गप्प बसणार, यांच्या तोंडातून ब्र शब्द सुद्धा निघणार नाही. हे आस्ते कदम आस्ते कदम म्हणणारे कुठं गायब झालेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी अनेक मराठ्यांच्या प्रोफाईल चेक केल्या, त्यांनी साधा निषेध सुद्धा नोंदवलेला नाही. मित्रांनो, निषेध नोंदवणाराची जर तुलना जर आपण पाहिली तर सर्वात पुढं मला बौद्ध समाज दिसला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना काळजाच्या आत जपून ठेवणारा आज मला केवळ आणि केवळ बौद्ध समाज दिसत आहे आणि पुराव्यासह बोलत आहे, तितके पुरावे माझ्याकडे आहेत. काही जे थोडेफार मराठे जागृत आहेत, पाच दहा टक्के, त्यांची संख्या पाच दहा टक्के सुद्धा नाही, अगदी मोजकी दोन ते तीन टक्के आहे. तेवढा मराठा समाज जर सोडला तर उर्वरित आमचा नव्वद पंच्याण्णव सत्त्याण्णव टक्के मराठा समाज हा या ब्राह्मणी व्यवस्थेचा, या भटी व्यवस्थेचा, या वैदिक व्यवस्थेचा गुलाम झालेला आहे. मी रात्रीच सांगितलं, ही गुलामी पूर्णपणे रक्तात भिनलेली आहे, एवढी रक्तामध्ये भिनलेली आहे की गुलाम आणि गुलामी यांना वेगळं करताच येणार नाही. गुलामी ही यांच्या श्वासामध्ये आहे.
मित्रांनो, त्यामुळे आज मराठा आणि ब्राह्मण यांना वेगळं करता येणार नाही, लक्षात ठेवा. कारण आज दोन ते तीन टक्के ब्राह्मण सुद्धा आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूने आहेत. अगदी राजू परुळेकर असतील, प्रसन्ना जोशी असतील किंवा असे अनेक आहेत. जवळपास दोन ते तीन टक्के ब्राह्मण हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूने आहेत आणि मराठ्यांची संख्या सुद्धा फक्त दोन ते तीन टक्के मराठे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूने आहेत. उर्वरित सत्त्याण्णव टक्के मराठे, सत्त्याण्णव टक्के ब्राह्मण हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये आहेत. छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देणारे सुद्धा सर कारकून हे ब्राह्मण होते आणि त्या सर कारकुनांना मदत करणारे मराठे होते, लक्षात ठेवा. त्यामुळे आज खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचा अस्सल वारसा कोण जपत असेल तर ते केवळ आणि केवळ बौद्ध समाज जपत आहे. बौद्ध समाजामध्ये सुद्धा उणीवा असतील, त्या समाजामध्ये सुद्धा पाच दहा टक्के असतील, परंतु जवळपास ऐंशी नव्वद टक्के बौद्ध समाज हा वारसा जपताना दिसत आहे. छत्रपती शाहू महाराजांचा वारसा कुणी जपला आतापर्यंत? विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपतीच्या राज्यामध्ये जागा घेतली होती. कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इंग्रजांची रयत होण्यापेक्षा छत्रपतींची रयत होण्यामध्ये अभिमान वाटत होता. हा ऐतिहासिक वारसा जर आपण लक्षात ठेवला, छत्रपती घराण्याचं आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जर नातं आपण लक्षात ठेवलं, सर्वात पहिल्यांदा या देशामध्ये मनुस्मृती गाडण्याचं काम अधिकृतपणे कुणी केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. आणि उरली सुरली मनुस्मृती मुळासकट जाळण्याचं काम कुणी केलं असेल तर ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि ज्यावेळेस मनुस्मृती जाळली त्यावेळेस बाबासाहेब रायगडावर मुक्कामी होते, लक्षात ठेवा. आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं हे अनमोल नातं, हा अनमोल ठेवा काळजाच्या आत जपून ठेवण्याचं काम जर आज कोण करत असेल तर ते केवळ आणि केवळ बौद्ध बांधव करत आहेत. आणि मित्रांनो, त्यांच्यामुळे तरी किमान एक आशा आहे, लक्षात ठेवा. आशा मराठ्यांकडून अजिबात नाही. मित्रांनो, ॲक्च्युली मराठा असेल, बौद्ध असेल, ब्राह्मण असेल, ओबीसी असेल, कोणीही असेल, एस सी असेल, एस टी असेल, या जाती केवळ काल्पनिक आहे. जाती म्हणजे केवळ भ्रम आहे. आपण सर्व मानव आहोत, आपण सर्व होमोसेपियन्स आहोत. जे सत्त्याण्णव टक्के ब्राह्मण आज मराठ्यांचा द्वेष करताना दिसतात, छत्रपती शिवाजी महाराजांचा द्वेष करताना दिसतात, त्या ब्राह्मणांनी सुद्धा विज्ञान वाचलेलं आहे. खरं तर यांना विज्ञानवादी म्हणावं का हा खरा प्रश्न आहे. आज विज्ञानाने सिद्ध केलेलं आहे की कोणीही ब्राह्मण नाही, कोणीही मराठा नाही, कोणीही हिंदू नाही, कोणीही मुस्लिम नाही, आपण सर्व मानव आहोत. हे विज्ञानाने सिद्ध केलेलं आहे, जे कोणीही नाकारू शकत नाही. तुमचा कोणताही धर्मग्रंथ नाकारू शकत नाही, ना तुमच्या हिंदूचा धर्मग्रंथ नाकारू शकतो, ना ख्रिश्चनांचा, ना मुस्लिमांचा.
शाळेत गेल्यानंतर तुम्हाला डार्विनचा सिद्धांतच शिकावा लागतो आणि झक मारून तो सिद्धांतच मान्य करावा लागतो. या अर्थाने वैज्ञानिकदृष्ट्या वास्तवदृष्टीने आपण केवळ मानव आहोत. ब्राह्मण, क्षत्रिय, मराठा वगैरे वगैरे सगळं झूट आहे. अशामध्ये कोण तो कुलकर्णी मला कॉमेंट करतो की मुसलमानांनी किती अन्याय केले हे तुम्हाला दिसत नाही का? मग शहाजी महाराजांच्या पुणे जहागिरीवर गाढवाचा नांगर फिरवणारा मुरार जगदेवराव पंडित हा ब्राह्मण का होता? याचं उत्तर मात्र कुलकर्णी देणार नाही. अनेक मराठे विरोधामध्ये होते त्या काळामध्ये, मोगलांसोबत अनेक मराठे होते, मोगलांसोबत अठरा पगड रयत होती, मोगलांसोबत मुस्लिम होते आणि मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांसोबत सुद्धा अठरा पगड रयत होती, मराठे होते, ब्राह्मण होते. म्हणजे ब्राह्मण इकडूनही होते तिकडूनही होते, मराठे इकडून होते तिकडून होते, अठरा पगड इकडून होते तिकडून होते, मुस्लिम इकडून होते तिकडून होते. आता प्रमाण कमी जास्त असेल, ऐंशी नव्वद टक्के हिंदू समाज छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूने होता, पण किमान दहा पाच टक्के मुस्लिम समाज रयतेच्या टक्केवारीच्या प्रमाणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत होता. आणि हे वास्तव, ऐतिहासिक वास्तव कोणीही नाकारू शकत नाही. इतिहासात कोण कोणासोबत होतं त्याच्यावरून वाद घालणं अत्यंत अत्यंत चुकीचं आहे. परंतु आजही या सत्त्याण्णव टक्के ब्राह्मणांच्या मनामध्ये जी जळफळाट आहे, जो द्वेष आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल मनामध्ये भरलेला, तो आज उफाळून येताना दिसत आहे. आणि आमचा संपूर्ण मराठा समाज, सत्त्याण्णव टक्के मराठा समाज यांचा गुलाम आहे, तो कदापिही सुधारणार नाही या निष्कर्षापर्यंत मी येऊन पोहोचलेलो आहे. या लोकांना काही सुद्धा देणं घेणं नाही. हे फक्त स्वतःच्या घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावतील, ते सुद्धा आता लावायला लागलेत. आणि आत्ताच मला एक कॉमेंट आली की आमच्या गावामध्ये आत्ताशिक छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावायला लागलेत आणि ते सुद्धा रामदासासोबत, ज्या रामदासाचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा काही सुद्धा संबंध नाही. जो रामदास आदिलशाहीचा आश्रित होता, जो रामदास बाजी घोरपडेचा आश्रित होता, त्या रामदासाचा फोटो छत्रपती शिवाजी महाराजांसोबत लावणे हा जगातील सर्वात मोठा अपमान छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. परंतु आमच्या मराठ्यांना समजून सांगणं म्हणजे पालत्या घड्यावर पाणी घातल्यासारखं आहे. हे या वैदिक ब्राह्मणी व्यवस्थेचे पूर्णपणे गुलाम झालेले आहेत. आणि अशामध्ये जे लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा अस्सल वारसा चालवत आहेत, अशामध्ये किमान येणाऱ्या काळामध्ये जेव्हा हा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांसोबत कोण होतं हा इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेस सुवर्णाक्षरांनी बौद्धांचा इतिहास लिहिला जाईल आणि सत्त्याण्णव टक्के मराठ्यांची, सत्त्याण्णव टक्के ब्राह्मणांची वर्णी ही गद्दारामध्ये जाणार आहे. शिवाजी महाराजांचा एवढा अपमान होऊन सुद्धा हे लोक मुहूर्त पाहायला ब्राह्मणाकडेच जाणार आहेत. मित्रांनो, या लोकांना कसल्याही लाजा नाहीत, लक्षात ठेवा. लाजा या लोकांनी नाकाला गुंडाळलेले आहेत.
किती दिवस केवळ अज्ञान अज्ञान म्हणून बोलणार नाहीत? हे अज्ञान वगैरे काही नाही, ही रक्तात भिनलेली गुलामी आहे. मित्रांनो, हा मराठ्यांचा खोटा अहंकार आहे. मराठे सुद्धा इतरांना, अनेक मराठे इतरांना आपल्यापेक्षा कमी समजतात आणि हा अहंकार आहे. आणि आपल्यापेक्षा उच्च असणाऱ्या ब्राह्मणाचे पाय धुवून पितात आणि हा अहंकार मित्रांनो मराठ्यांना मातीत घातल्याशिवाय राहणार नाही. मराठे ऑलरेडी मातीत गेलेले आहेत. आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्रामध्ये पस्तीस टक्के असणारा मराठा समाज या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची अशा प्रकारे अश्लाघ्य शब्दामध्ये बदनामी होते आणि हा महाराष्ट्र चिडीचूप आहे. हेच जर पंजाबमध्ये जर झालं असतं, लक्षात ठेवा, पंजाबमध्ये शिखांची संख्या जेवढी महाराष्ट्रामध्ये मराठ्यांची आहे तेवढीच आहे. हेच जर पंजाबमध्ये जर झालं असतं तर मित्रांनो काय झालं असतं विचार करा. तेवढी क्षमता, तेवढी ताकद, तेवढी हे मराठ्यामध्ये नाही. अस्तित्वहीन मराठा समाज झालेला आहे, निस्तेज मराठा समाज झालेला आहे. आणि एक मराठा समाजाचा भाग म्हणून मी जात पात जरी मानत नसलो तरी या मराठा समाजाचा भाग म्हणून मी माझ्या उघड्या डोळ्याने हे पाहत आहे. जगामध्ये आज सर्वात अस्तित्वहीन, ज्याची लाज वाटायला पाहिजे असा समाज म्हणजे मराठा समाज. असं सुद्धा हे शब्द सुद्धा कमी पडतील इतक्या वाईट शब्दामध्ये मी बोलत आहे, कारण हे अत्यंत काळजाला टोचणार आहे. उघड्या डोळ्याने अशी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी होत असताना या समाजाला जर काही वाटत नसेल तर कशाला कशाला असते कदम म्हणता? बंद करा हे नाटकं. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणं बंद करा. तुमचा आणि मराठ्यांचा, या सत्त्याण्णव टक्के मराठ्यांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा कसलाही संबंध नाही. आमचा ओरिजिनल जो मावळा आहे, ओरिजिनल जो बाबासाहेबांचा मावळा आहे, ओरिजिनल जो छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे तो मुठभर का असेना तेवढा काफी आहे. तुमच्या गद्दारांची गरज नाही. लक्षात ठेवा, दोष मी ब्राह्मणांना देणार नाही. ब्राह्मणांपेक्षा जास्त गद्दार तुम्ही आहात. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.